पहिला व्हिडिओ बुनगे साहेब आम्ही तुमचाच पाहिला. तो पाहिला कोणता? आपली शेती आपली प्रयोगशाळा, आणि त्याच्यात पाहिले विठ्ठल वैद्य. त्याच्या अगोदर ऐकलेलं होतं, सगळं काही जाणीव होती त्याची, पण हिंमत नव्हती करण्याची. मग ज्यावेळेस आम्ही पाच मेला याला भेटायला आलो होतो ह्याच वावरामध्ये, तेव्हा पाहिलं पंचेचाळीसच्या तापमानामध्ये ती माती जरशी कशी थोडी पाहायला नरम लागत होती. जमीन निरीक्षण करून पाहिले तर पाच ठिकाणी पाच रंगाची जमीन होती. कुठं चोपण होतं, कुठं चुनखड होती, कुठं जरशी चिकट होती. मग असं असून बी जराशीक माती हातात घेतली आणि ती अशी हलू लागलो आम्ही. युवराज होता माझ्यासोबत आलेला, तर मग ती हलकी लागू लागली, म्हणलं हे काय भानगड असेल. मग इथंच बसलो ते याला विचारलं काय ते, याने ते सगळं तांत्रिक भाषेत सांगितलं, मला काही ते समजतलं नाही. नंतर आम्ही निर्णयच केला की बा आता आपण हे करून टाकायचं S R T. मग गावाकडे गेलो, पण आता सुरुवात नवीन करायची म्हणल्यावर आता सगळ्याचाच विरोध सहन करावा लागतो. बायको म्हणते करायचं नाही, पोरगं म्हणतं करायचं नाही, वडील म्हणते याला काही कळत नाही. बरं हा हो करून कशी तरी हिंमत केली, त्यानंही दीड एकर केलं, म्याही दीड एकर केलं, तर आमचं क्षेत्र एक एकर नऊ गुंठेच भरलं. गेल्या वर्षीची ज्यावरची धसकट होती आणि त्याच्यात ऊसाची धसकट होती, त्यानं जेच काय त्या ऊसाचं रान नांगरलं, कुठं येचलं नाही, कुठं खोडकी बाहेर टाकली नाही, काहीच नाही. आणि वरडे बेडन लावली कपाशी. आम्ही बी ज्यावरीचे धसकटं तसेच नांगरले, लावली कपाशी. जरासं काही अडचण आली की लावलाच वैद्याला फोन, आता काय करायचं, पाऊस पाडा, सगळं गवत उगलं. सर घरचे म्हणायचे आता बाकीची आपण जी पारंपरिक पद्धतीनं कपाशीची लागवड करतो त्याच्यात काय असतं की आपण माग्या मागं खत पेरतो, पुढं फुली चालून मागं खत चालू, मग यासाठी वरची कपाशी वाढत ना, पाऊस तर मरणाचं सुरून गवत वाढायला लागलं. यायला फोन लावायचं आणि सांगायचं हुड लावून राऊंड अप हा ना. म्हणलं भानगड, राऊंड अपचं नाव काढलं की आधी भीती, याच्यावर उडवलं तर हे जळण, त्याच्यावर उडवलं तर ते जळण. हां, मग काय करायचं आता आमच्या गावामध्ये ना मटेरा कंपनीचे याच्याच गावचे घुले साहेब आहेत, त्यानं सुद्धा आमच्या गावाची बऱ्यापैकी निवड केली की तुम्ही कमीत कमी शून्य मशागतीमध्ये जर कपाशीचं उत्पादन घेतलं तर तुम्हाला तुमच्या टक्केवारीनुसार आम्ही जास्तीच्या भावामध्ये आम्ही तुमचा कापूस खरेदी करू. मग त्याच्यामध्ये मी आणि युवराज कळे आम्ही दोघंजणं फुल बसलो, कारण आम्ही कुठलीच आंतरमशागत केली नाही ना कोणतीच मशागत केली नाही. तणनाशकानं तण मारली आणि मला एक एक एकर नऊ गुंठ्यामध्ये एकवीसशे दहा रुपयाचा तणनाशकाचा खर्च झाला आणि मुलांना स्वतःच मारल्यामुळं तीन वेळा त्याच्या फवारणीचा खर्च धरला तर पंधराशे रुपये ते धरावं लागेल. आणि त्याच्यामध्ये कपाशीचं उत्पादन झालं अकरा क्विंटल आणि त्याला खर्च आला दोन बॅग दहा सव्वीस आणि एक बॅग युरिया. याच्यापेक्षा दुसरा कुठलाही खर्च केला नाही. बाकी मग आपण जे असं ह्या कापसाला जशा फवारण्या घेतो, पांढरी माशी मारायची काय, काळा मावा मारायचा काय, हे मारायचं काय, दुकानदार सांगायला ना आपण ऐकायला. पण त्याच्यात आम्ही एकच दोन कीटकनाशकाचा सहसा वापर केला. पहिलं लिंबोळी अर्क, नंतर ते आणखीन जे काय कीटकनाशक असतील, काही बुरशीनाशक, अशा तीन फवारणी त्याच्या केल्या, तर त्याच्यात अकरा क्विंटल कापूस व्यवस्थित झाला आणि युवराजला नऊ क्विंटल कापूस झाला. पण युवराजच्या शेताचं वैशिष्ट्य मला इथं आगत करून सांगावंसं असं वाटतं की कोणी म्हणतं SRT केल्याच्या नंतर दोन वर्षात तीन वर्षात शेतात गांडूळ येतात, तर त्याच्या शेतामध्ये पहिल्याच वर्षी गांडूळ आले होते. आणि जर ते ऊसाचा सगळा कचरा ते धसकटं येचून जर बाहेर फेकले असते तर किमान ते चार पाच टन तरी निघलं असतं, ते पूर्ण शेतात राहिलं. आणि दुसरी गोष्ट, त्याच शेतामध्ये कापसाची हार्वेस्टिंग केल्याच्या नंतर त्याला मी म्हणलं होतं बाबा आपल्याला SRTमध्ये कापूस उपटायचा नाही, कापायचा. तर तो म्हणला आपण ठीक आहे, आता एवढ्याली वाढलेली पळाटी आहे, ठोकर तिचे बुड झालेत, हे जर कापायचं आणि पळाटी बाहेर न्यायची या रानाच्या, हे किती मटेरियल बाहेर चाललं, मग काय करायचं? त्यानं काय केलं, जेच रोटावेटर आणलं, पूर्ण पळाटी पुन्हा बारीक बारीक तुकडे करून त्याच शेतात टाकले. मग बेड थोडे कमी जास्त झाले, पुन्हा ते बेड सावरून घेतले आणि त्याच्यात कांदा लावला. आणि त्या शेतामध्ये स्वतः तुमचे ते खोडेसाहेब नाहीत का मटेराचे, ते आले होते, तीन चार ठिकाणी निरीक्षण केलं, तिथं गांडूळ आढळले पहिल्या वर्षामध्ये. हे मला सांगायचं आहे, माझ्या शेतात नाही आढळले आणखीन, पण त्याच्या शेतात नक्कीच आढळले. तरी असं उत्पादन होतंय, कमी होतं किंवा जास्त होतं, काही काही ठिकाणी एक एकर नऊ गुंठे.
पूर्ण जमीन तेवढीच आहे का?
नाही नाही, सगळे वीस एकर आहे, पण SRT तेवढं केलं. तुम्हाला अगोदरच मी काय सांगितलं का, मी भेदभेद केलं, कारण कोणतं काम करायला हिंमत होत नाही, हे प्रामाणिकपणानं कबूल करायला पाहिजे की ना माणसानं. आता हे पठाण साहेब आलेत, आग्रास्तव आले, त्याला वैद्य साहेबांना फोन केला, ते आले, दादाची भेट घ्यायची म्हणून आलेत. पण त्यानं मला सांगितलं का आमच्या घरी SRT सुरू करायला मला दहा एकर करायच्या वर्षी, पण ते तुम्हाला यावं लागेल कानात सांगायला. म्हणलं मी येतो, तुमच्या भावाला सांगतो, तुमच्या पुतण्याला सांगतो, सगळ्याला सांगतो, पण आता आपण सगळ्यांनी एक करायचं. यासाठी माहिती आहे की नाही आता सगळ्याला माहीत झाली, पण आपल्याला कळली म्हणून बायाचा प्रचार जास्त करतात, कारण खुरपायचं नाही, उचलून फेकायचं नाही, एकूण एकाची बेजार नाही. आमच्या शेजारी मी बाया पाहत होतो, आमच्या घरची मंडळी ती बाया पाहत होती, इचका काढायचा, उचलायचा, टोपल्यात घ्यायचा, बाजूला टाकायचा, मरणाच्या बेजार आमची बेजारीच नाही. म्हणून त्या म्हणल्या तुम्ही कसं केलं, कोणती जात आणली, कोणती लावली, याच्यावर काय फवारलं? म्हणलं काहीच नाही आणलं, सगळं जुनंच आहे, फक्त बदल करायचा, SRT त्याच्यामध्ये तयार करायची. तर ठीक आहे मग.
मी संतोष विनायकराव बोरसे, मुक्काम करजगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणाहून आलो. विठ्ठलदादा वैद्य आणि दादा व्यासपीठ सर्वांचंच अभिनंदन. दोन हजार एकपासून शेती करतो आणि पाच सहा असे चांगले अनुभव जीवनात आलेले आहे. त्याच्यापैकी ह्या वर्षीचा आणि SRTचा एकच अनुभव सांगणार, कारण आपल्याला दादाकडून सगळं काही ऐकायचं आहे. आमचे पाहुणे त्यांचं एक कचरेवाडीला प्रो प्रोग्राम आहे पहा आपल्या याचा रेशीम उद्योगाचा. तर ते माझ्याकडे आले, त्यांनी सांगितलं की तुम्ही सगळ्या प्रकारची शेती करून दमलात आणि आता एक बेड पाडून शेती करा. मला वैद्य साहेबाचा त्यांनी नंबर दिला, वै वैद्य वैद्य साहेबासोबत माझा कॉन्टॅक्ट झाला. ह्यावर्षी मी बेड पाडले, सव्वा दोन एकरमध्ये सोयाबीन पेरली आणि त्या सोयाबीनला पूर्ण SRT तंत्रज्ञान वापरूनच केलं. त्याच्यानंतर सोयाबीननंतर मका करायची. तर शेतकरी मित्रांनो, मी टोकन पद्धतीनं त्या शेतात मका केली, परंतु अवकाळी पावसामुळं माझ्या त्या शेतात बेड, उगवलेली मका काहीच दिसत नव्हतं. आणि त्याच्या शेजारी माझ्याच शेतात मीच पुन्हा तीन एकर विदाऊट बेड मका पेरली. तर ती मका माझी एवढाली असून पाण्यात गेली, खराब झाली, ती मोडून टाकावं लागली. आणि आता सध्या जी बेडवरची मक्का आहे माझी, ती मक्का जवळजवळ सहा सात फुटाची वाढून चांगले जबरदस्त कणसं पडलेले. म्हणजे माझे घरचे सगळे मंडळी म्हणत होती की आपलं ह्या वर्षीचं हे या SRTच्या नांदी लागून उत्पन्न गेलं. माझे एक भाऊ शिक्षक आहे, मधले भाऊ, ते थोडे कडक स्वभावाचे, ते म्हणे SRT वगैरे काहीच करायची नाही, पुढच्या वर्षी आपल्या पारंपरिक पद्धतीने शेती करायची. पण ते आता ह्या संक्रांतीच्या टायमात आले तर पूर्ण शेतात दोन वेळेस फिरले की बाबा ही मक्का चांगली दिसायला लागली. एवढाच एक ह्या वर्षीचा अनुभव सांगतो, अनुभव भरपूर आहे. आणि दादाचं ऐकू. नमस्कार. माझे दोन तोडके मोडके शब्द ऐकल्याबद्दल.
उत्पन्न सांगा.
सोयाबीन मला सत्तेचाळीस कट्टे निघलं पहा दोन सव्वा दोन एकरमध्ये. क्विंटलमध्ये त्याला लावून घ्या तुम्ही बासष्टच्या हिशोबानं अठ्ठावीस एकोणतीस क्विंटल पर्यंत झालं. साठच्या लावा, कशा लावा. हा दोन सव्वा दोन एकरचं क्षेत्र आहे माझं ते. आणि आता मक्का कमीत कमी सत्तर क्विंटलच्या वरच निघाल. म्हणजे खराब झालेली मक्का काय म्हणता येईल त्याला, त्या कोरोनातून उठलेली मक्का म्हणा माझी.
पासून मी हे साडेचार साडेपाच एकर क्षेत्रावर SRT या तंत्राचा अवलंब करून, म्हणजे अगोदर कसं व्हायचं, मला इथं या एक दोन एकर कापूस काढून कांदा लावायचा होता आणि ते कांदा लावायसाठी बेड पाडावं लागतात, मग त्याच्यासाठी जमिनीची मशागत करायची. मग आमच्याकडं पस्तीस चाळीस एच पीचे ट्रॅक्टर आहे, तर ते ट्रॅक्टर आम्ही नांगरायला लावलं, तर ते एवढे ढेकळं निघायला लागले त्यातले मोठले मोठले, ते ट्रॅक्टरला ते वडाना. मग आम्ही गावातून दुसरं एक भाड्याने ट्रॅक्टर आणलं पंचावन्न एच पीचं, तर त्याने एका एकरचे दोन हजार रुपये घेतले नांगराचे. एक एकर नांगराचे दोन हजार, म्हणजे दोन एकर होतं तर चार हजार. त्यात पुन्हा मग ते ढेकळे एवढ्या निघल्यामुळं ते ते फनटं चालना, म्हणजे ते ढेकळं ते फुटानच, ते ते असे डायरेक्ट दगडासारखे. मग ते दोनदा फनाट आणलं तरी ते काय व्हायना, पुन्हा दोनदा रोटावेटर आणलं, म्हणजे ते सात आठ हजार रुपये पाहिजे त्याच्यातच गेले. आणि परेशान पार्टी, म्हणजे पैसे नाही ना पुन्हा डबल हे करायला, त्याच्यातच करायचं त्यातच हे करायचं. ते म्हणलं गाडी हे तर अवघड होऊन जाईल आता. मग पुढच्या वर्षी काहीतरी बदल करू. मग व्हिडिओ पाहिले होते दादाचे, चिपळूणकर दादाचे, जोशी काकाचे, सगळे असे व्हिडिओ SRT शून्य मशागती व्हिडिओ पाहून पाहून मग थोडंसं मनाला वाटायला लागलं की आता आपल्याला काहीतरी भेटलं. मग पुण्याला कार्यक्रम होता, आपला तिथं गेलो, तिथून मग कार्यक्रम पाहिला आणि आता सुरू केलं. आता चार वर्ष झाले. इथं दोन ते अडीच क्विंटल तीन क्विंटल खूप व्हायचा कापूस. हे म्हणजे पूर्ण चोपन्न जमीन आहे, ही निजूर जमीन आहे, काही नाही याच्यात. ह्या जमिनीत आमचे वडील बसलेले आहेत इथं. म्हणजे इथून पा ओढा जायचं, पूर्ण पडीत जमीन असं काहीतरी असं. पण आता मागच्या वर्षी तरी बारा तेरा क्विंटल झाला कापूस, ह्या वर्षी तेवढाच झाला. बारा दोन अडीच क्विंटलच्या पुढे आता बारा तेरापर्यंत आलो हळूहळू.
बापरे,
आता हे हा जो गहू आहे का सर, धुमाळ सर, पलीकडचा पण माझाच आहे, पण तो रासायनिक आहे. हा आहे का याला काहीच टाकलेलं नाही. इथं आता जे दिसतंय का म्हणजे खतच नाही आहे, गव्हाला नाही, ते मक्काला नाही, हे ह्याला देखते एक कणभर खत टाकलेलं नाही. हे तर असं आहे.
म्हणजे एस आर टी मुळे खत देण्याची गरजच नाही.
नाही नाही नाही, आता ते टाका लागणारच आहे, कारण फरक आहे थोडा.
सांगा ना पुढचं मग. चार
परंतु मी पाहिलं करून म्हटलं चला पाहू करून.
थोडी गरज कमी करते ना एस आर टी.
ती तीन वर्षापासून पुढं आता मागच्या वर्षी आगिले दादा आले ते ते म्हणले की आता तीन वर्षापासून तुम्ही पंचवीस टक्के कमी करा, चौथ्या वर्षी पंचवीस टक्के कमी करा, पाचव्या वर्षी पंचवीस टक्के कमी करा आणि सहाव्या वर्षी पंचवीस टक्के राहू द्या. म्हणजे आता सवय झालेली आहे. पंचवीस पंचवीस टक्के करून जर तुम्हाला प पूर्वी इतकंच जर पीक येत असेल तर मग तुम्हाला काय हरकत आहे खत टाकायची, कशाला टाकता?
बरोबर. नाही, खत या एकाच मिनिटात सांगतो मी की खत टाकायला लागेल की नाही.
तसं आता हा प्रयोग करून पाहिला.
एस आर टी वाप जर आपण केलं तर खत वापरावं लागेल की नाही. आता अशी काही उदाहरणं आहेत, म्हणजे सगुणा बागेतले एक दोन शेतात आम्ही प्रयोग सुरू केला दोन वर्षापासून. आगिवले दादा जे सांगतात ते तर तीन वर्षापासून आता खत आम्हाला टाकावं लागत नाही. आणि जगामधले जे सगळे असे शास्त्र लोक आहेत शेतकरी की ज्यांनी तीस तीस वर्ष चाळीस चाळीस वर्ष शून्य मशागत शेतीने पद्धत केली, त्यांचंही आता खत वापरणं बंद झालेलं आहे. पण खत वापरणं बंद करणं हे आपलं ध्येय नाही. हे कशाला ध्येय ठेवायचं? आपल्याला उत्पादन पाहिजे, रोगरहित पाहिजे, कमी खर्चात कमी त्रासात, आणि ते होत असताना जमीन आपली सशक्त झाली पाहिजे. हळूहळू सशक्त होत गेली की खत हळूहळू कमी होणारच आहे. याच्यासाठी विज्ञान पण तेच सांगतं, अनुभव पण तेच सांगतात, आमचा अनुभव तोच आहे. आणि खताचा आत्ता विचार करूच नका, खत कमी लागतं हे बाकी निश्चित आहे.
हा, रेडी का?
ओके.